नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या भक्तीप्रिया या पवित्र चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहोत की तारक मंत्र घरी लावल्यावर नेमकं काय होतं. हा प्रश्न अनेक भक्तांच्या मनात असतो. तर तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे, जो आजाराने त्रासलेला आहे आणि जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात. स्वामींनी आपल्यालाही अनमोल भेट दिली आहे, ते म्हणजे तारक मंत्र देऊन. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच विचारही करू शकत नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती म्हणजेच अगम्य शक्ती. हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येते ते. आणि हो, हा जर मंत्र तुम्ही हळूहळू म्हणला तर खूपच बळ शक्ती अंगात संचारते. हा माझा आणि आपल्या स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर स्वामीवरती विश्वास ठेवा आणि बघा या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. आणि नंतर तुमचे आजूबाजूचे मित्र म्हणा किंवा नातेवाईक म्हणतील, अरे असं तू काय करतो रे की तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते ती. तेव्हा मनातल्या मनात स्वतःलाच बोला की माझ्या मागे माझे गुरु म्हणजेच स्वामी समर्थ आहेत. या जगाचा जो एकच मालक आहे, या जगात झाडाची पानेसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे होते, आहेत आणि राहणारच. तरी मी एक तुम्हाला विनंती करते की सर्वांनी हळूहळू तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. हा म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख वाटीत कशी पडेल अशी ठेवा आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांना ते तीर्थ म्हणून घ्या आणि बघा अनुभव स्वतःच अनुभवून. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. म्हणूनच रोज थोडा वेळ तारक मंत्र ऐकण्यासाठी द्या. स्वामींचं नाम म्हणजेच अमृत आणि हे अमृत जर घरात असेल तर आयुष्य नक्कीच मंगलमय होतं. जय जय स्वामी समर्थ. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोचवा आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.